नमस्कार, मी अनिल भगवान कलगुंडे. माझे वडील जलसंपदा खात्यामध्ये चौकीदार या पदावर कार्यरत होते. दोन हजार पंधरा साली त्यांचं निधन झालं आणि त्याच्यानंतर सर्व कुटुंबाची जबाबदारी माझ्यावरच होती. तर मी बऱ्याच ठिकाणी नोकरीसाठी प्रयत्न केले, पण अपयश आले. आणि त्यानंतर आज जे अ, अ, फडणवीस सरांनी, मुख्यमंत्री साहेबांनी आपल्या जे उपक्रम राबवलेला आहे अनुकंपा भरतीचा, त्या अनु त्या अनुषंगाने माझी त्याच्यामध्ये निवड झालेली आहे. निवड अ, ग्राम महसूल अधिकारी या पदावर निवड झालेली आहे आणि कुटुंबाची सर्वस्व अ, कुटुंब चालवण्याची जबाबदारी माझ्यावरच होती. तर या उपक्रमामुळे आम्हाला खरंच खूप मदत अ, होईल आणि एक अ, सन्मानपूर्व समाजामध्ये जगण्याचा एक आज आम्हाला स्थान मिळेल. आज जो मुख्यमंत्री साहेबांचा निर्णय आहे, दीडशे दिवसाचा उपक्रम राबवलेला आहे, त्याबद्दल मी खरंच खूप आभारी आहे सरांचा. त्यांच्यामुळेच आज आम्ही अ, शासन शासकीय सेवेमध्ये आज सहभागी होत आहे.